नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Rohittambe 11. तर आज आपण देवघळी बीचवर म्हणजेच कशेळी आणि पावसमध्ये आपण आलेलो आहोत आणि हा रत्नागिरी जिल्ह्यातील सगळ्यात फेमस पॉईंट आहे. मिनी मालदीव ह्याला बोलतात. तुम्ही बघितलं असेल इथे इंस्टाग्रामवर तुम्हाला बरेच असे व्हिडिओ भेटले असतील. बघा, हा जो लोकेशन आहे एकदम फेमस आहे. तर तिकडनं आता सूर्यास्त व्हायचा टाईम झालेलाच आहे. तर ते व्हायच्या आधी ना आपण त्या पॉईंटवर जाऊन तिकडे जाऊया आणि इकडनं जो रस्ता आहे तो मी दाखवतो कसं जायचं. तर आता आपण खाली जाऊया आणि आपल्यासोबत सगळेजण आहेत, देवेंद्र, शशांक आणि मयूर आणि प्रमोद. तर आता आपण डायरेक्ट खाली जाऊया. हे बघ, असा रस्ता इकडनं जायला आणि इकडनं असं फिरून आपल्याला ह्या पॉईंटवर जायचं आहे. बरोबर. जबरदस्त वाटतंय ना लोकेशन? हा, जबरदस्त एकदम. पण इकडे काय बोलताय, संध्याकाळचं म्हणजे लोकेशनच भारी आहे ना.
होय, संध्याकाळी 3 नंतर इकडे.
सकाळी येऊन जास्त एवढं मजा नाही. 3 नंतर या कधी पण तुम्ही जर यायचं झालं ना तर संध्याकाळी 3च्या नंतरच ह्या पॉईंटला यायला बघा.
ते ऊन.
आणि कसं मार्ग, कुठल्या मार्गे यायला लागतं काय?
रत्नागिरी मार्गे पावस, पावसमधून पुढे कशेळी, कशेळीतून आतमध्ये 1-2 किलोमीटर आहे.
तर या पॉईंटचं नाव काय बोलताय?
Devghali beach.
Devghali beach. तुम्ही विचारलं ना, स्थानिक इथे गाव आहेत त्यांना विचारलं तरी पण ते लोक तुम्हाला गाईड करतील आणि काही चार्जेस नाही, एकदम फ्री ऑफ कॉस्ट आहे. आता आपण डायरेक्ट तिकडे जाऊन भेट देऊया.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat.
मंडळी, आता आपण हा पूर्ण एरिया जो ड्रोन शूटने कव्हर केला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण आला तर या ठिकाणी नक्की भेट द्या, खूप सुंदर लोकेशन आहे. पण आलात तर नक्की संध्याकाळी या. आणि आता आपण इकडनं निघूया, आपला परतीचा प्रवास घेऊया. आणि खूप सुंदर स्पॉट आहे, तुम्ही पण आलात तर नक्की भेट द्या. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Rohittambe 11. आणि चॅनलला अजून पण लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकन दाबा, जेणेकरून माझा कधी पण व्हिडिओ येईल तर तुमच्या स्क्रीनवर नोटिफिकेशन येईल. Bye bye. Like.